सणासुदीच्या दिवसामध्ये तेच तेच फराळाचं खाऊन तोंडाची चव गेली असेल, काहीतरी असं चटपटीत आणि मस्त खाण्याच्या तुम्ही शोधात असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी बनवायला सोपी आहे, त्याचबरोबर खायलासुद्धा अप्रतिम आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी घेतलं आहे गव्हाचं पीठ. तर हे गव्हाचं पीठ आहे साधारणतः चार वाट्या चाळून इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ तुम्ही एका ताटामध्ये टाकू शकता किंवा असं एखाद्या मोठ्या कटोऱ्यामध्ये टाकू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला तीन वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं. चार वाट्या गव्हाचं टाकलं आहे, त्यामध्ये तीन वाटी ज्वारीचं घेतलं मी, त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ. असं जर तुम्ही योग्य प्रमाण घेऊन पीठ व्यवस्थित घेतले तर रेसिपीसुद्धा छान अशी खमंग होते. आता यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ. मीठ इथे थोडंसं जास्त घालायचं म्हणजे नंतर मीठ घालण्याची आपल्याला गरज पडत नाही. तर साधारणतः दोन चमचे मीठ टाकून घेतले. अगोदर हे सगळं एकत्रित करून घेऊया. आता यामध्ये मी भरपूर सारी मेथी ते बारीक चिरून घेतली, त्याचबरोबर यामध्ये पालकसुद्धा टाकून घेत आहे. बरेचदा कधी कधी काय होतं, घरातील माणसं किंवा लहान मुलेसुद्धा पालेभाज्या खात नाही, तर तुम्ही असा जुगाड नक्कीच करून बघा. यामध्ये भरपूर सारी पालक, मेथी, त्याचबरोबर कोथिंबीर पण मी यामध्ये बारीक चिरून टाकून घेत आहे. त्याचबरोबर यामध्ये दोन मीडियम आकारामध्ये कांदेसुद्धा बारीक चिरून टाकून घेत आहे. कांदासुद्धा टाका कारण चव छान येते. छानपैकी सगळं एकत्रित करून घ्यायचं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर साऱ्या साधारणतः आठ ते नऊ मिरच्या ते अशा खोडून टाकून घेत आहेत. त्यामध्ये भरपूर सारा लसूण घालायचा. लसूण थोडासा जास्त वापरा म्हणजे चव छान येते. त्याचबरोबर यामध्ये थोडेसे जिरे पण टाकून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर हे पहा इथं असं ओबडधोबड फिरवून घेतलं आहे आणि जे आपण आता काढून घेतलं ना मिरची, लसूण, जिरे, ते यामध्ये घालून घ्यायचे. यामध्ये तुम्ही मिरची नसेल टाकायची तर लाल तिखट पण टाकू शकता, पण मिरचीने चव छान येते त्यामुळे मिरचीच घाला. आता हे सगळं पीठ हे जे आपण एकत्र करून घेणार आहोत, सगळं व्यवस्थितपणे मिक्स करायचं. एकदम असं छान मिक्स झालं की यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून पण याचं पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळताना थोडंसं घट्टसरच मळा, कारण काय आपण यामध्ये गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ टाकून घेतले. यानंतर हे पीठ थोडंसं मळल्यानंतर पातळ होतं, त्यामुळे मळता वेळेसच घट्ट मळा. तर हे पहा एकदम छान व्यवस्थित असं याचा उंडा बनवून तयार आहे. हा दहा मिनटं भिजत ठेवायचा म्हणजे छान भिजला जातो. तुमच्याकडे जर वेळ नसेल हे पीठ भिजवत ठेवायला तर तुम्ही लगेच करायला घेऊ शकता. दहा मिनिट हे पीठ मी भिजत ठेवलं. आता दहा मिनिटानंतर आपण लगेच याचं करायला घेणार आहोत. त्यातील एक छोटासा गोळा काढून घेतला आहे, पोलपाटा एक असा छोटासा कपडा अंथरून घेतला आहे आणि थोडंसं हातावर पाणी घेऊन आपण याचं एक छान असं dhapate करून घेणार आहोत. तुम्ही याला thalipith पण म्हणू शकता, पण thalipith थोडेसे जाडसर असतात आणि धपाट्याची साईज असते ती थोडीशी पातळ असते. सर्वात आधी या कपडे एक छोटंसं अगोदर एक dhapate बनवलं होतं, त्यामुळे कपडा असा थोडासा खराब झालेला दिसत असेल आणि नंतर मी परत एक दुसरं dhapate यावर बनवून घेतलं आहे. आता हे छान असं पातळसर dhapate बनवून तयार झाल्यानंतर याला काय करायचं, बोटाच्या साहाय्याने असं होल करून घ्यायचं. तर साधारणतः एक मधोमध आणि साईडनी चार बाजूने होल करून घ्यायचं, म्हणजे काय होतं भाजता वेळेस एकदम व्यवस्थित भाजलं जातं. आता आपण ना इथे तुपाचा वापर करणार आहोत, तुपाऐवजी बटर पण टाकू शकता. इथे चुलीवर बनवणार आहोत, चुलीवरचं खाण्यासाठी तितकंच पौष्टिक आहे, त्याचबरोबर चवीलाही खूप मस्त लागतं. आणि थोडंसं अगोदर तूप टाकून हे dhapate यावर लगेच टाकून घ्यायचं. साईडनी परत थोडंसं तूप टाकायचं जेणेकरून छान व्यवस्थित भाजलं जातं.
खालची साईड व्यवस्थित भाजली की लगेच पलटी करायचं आणि परत वरच्या साईडनं सुद्धा थोडंसं तूप टाकून घ्यायचं, म्हणजे जी आपण पलटी केलेली साईड आहे ती पण व्यवस्थितपणे भाजली जाईल. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेतले आणि गरमागरम खाण्यासाठी हे तितकंच अप्रतिम लागतं. त्याचबरोबर यासोबत दही किंवा सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. दह्यासोबत खाण्यासाठी आणखीनच खमंग लागतं. मस्तपैकी ते आपले दही dhapate बनवून तयार आहेत. कसे वाटले नक्कीच सांगा. तुम्हाला आवडले ते लाईक सबस्क्राईब जरूर करा.